पावसाळ्यात केस गळती जास्त होत आहे का? हो, बऱ्याच महिलांची पावसाळ्यामध्ये केस गळती खूप जास्त होते. याच्या मागची कारणं काय? खरं तर सर्वात पहिलं कारण आहे ते म्हणजे दमट वातावरण. बाहेर वातावरण हे अतिशय दमट आहे, त्याच्यामुळे कंटिन्यू घाम येत राहतो. केसांच्या मध्ये सुद्धा घाम येतो आणि घाम आल्याने केस चिकट होतात आणि चिकट झाल्यामुळे केसांची मुळं ही सैल होतात आणि केस गळतात. पावसाळ्यामध्ये केस गळतीचं प्रमाण हे सर्वात जास्त असते. केस गळतीवर नेमके उपाय काय आहे? केस गळतीसाठी सर्वप्रथम दिवसातून दोन ते तीन वेळेस तुम्हाला केसांना कंगवा करायचा आहे. यामुळे तुमचे केस वाढतात सुद्धा, लांब होतात आणि केस गळती कमी होते. कारण की केस विंचरल्यामुळे तुमच्या केसांच्या जे मुळांना कंगवा लागतो, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. दुसरी गोष्ट, तुमचा आहार, आहारामध्ये तुम्ही कढीपत्ता, जवस, याचबरोबर उकडलेले अंडे जर तुम्ही खात असाल तर ते उकडलेले अंडे, तीळ याचा समावेश जास्त करा. गूळ शेंगदाणे तुम्ही खायला सुरुवात करा, कारण की त्याच्यामुळे तुमच्या केसांची जी वाढ आहे ती चांगली होते. रोज सकाळी गरम पाण्यामध्ये आवळा पावडर टाकून प्यायची. सकाळ, दुपार, संध्याकाळ केव्हाही घेऊ शकतायत तसं तुम्ही, तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा. ते पिल्यामुळे तुमच्या केसांची वाढ खूप चांगली होते, कारण की आवळा हा केसांसाठी खूप चांगला आहे. पण बऱ्याच महिला काय करतात, आवळ्याचं कोणीतरी मुरब्बा खात आहे, कोणीतरी लोणचं खात आहे, कोणी काही वेगळं बनवून खात आहे, याच्यामुळे खूप जास्त साखर खाल्ली जाते आणि तुमची तब्येत जी आहे ती फॅट होते. म्हणून आवळा चूर्ण घ्यायचं आहे. आवळा चूर्ण एका गा ग्लासामध्ये घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कोमट पाणी टाकायचं आणि ते तुम्ही सकाळी प्यायचं आहे. याचा रिझल्ट तुम्हाला खूप चांगला दिसतोय. तुम्ही जर का चाळीस ते पन्नास दिवस कंटिन्यू हे पित राहिला तर तुम्हाला दिसेल की तुमच्या केसांची वाढ खूप चांगल्याने व्हायला लागली, केस दाट व्हायला लागले आणि केस गळती थांबली. केसांना सिरम लावल्याने केस गळतात, चुकीचं सिरम लावल्याने केस गळतात. काही काही जणांना केसांना सिरम सूट होत नसते, पण त्या महिला केसांना तरी पण सिरम लावत असतात. जर तुमच्या केसांना सिरम लावण्याची गरज नसेल तर ते नका लावू. मला असं वाटतं आहे की तुम्ही साधं तेल घ्या, त्या तेलामध्ये एरंडेल तेलाचे दोन ते तीन थेंब टाका, ते तेल कोमट करा आणि त्याने केसांना मालिश करा. तुमच्या केसांना कुठलं सिरम लावण्याची गरज नाही आहे. तुमचे केस एरंडेल तेलामुळे हे चांगले दाट पण होतात आणि तुम्हाला तुमच्या केसांना चमक आलेली दिसते आणि केस गळती जी आहे ती थांबते. कोणते पण उपाय करताना ते तीस ते चाळीस दिवस कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हाला त्याचा रिझल्ट अगदी आणि अगदी चांगला बघायला मिळेल. केस गळती होत असेल तर सर्वप्रथम नेहमी लक्ष द्यायचं असते ते तुमच्या खाण्यापिण्याकडे, की तुमच्या खाण्यापिण्यामध्ये तुम्ही फक्त पोट भरत आहात की तुम्ही व्यवस्थित आहार घेत आहात. तुमच्या आहारामध्ये जर का चांगला कॅल्शियम सोर्स असेल तर तुमच्या केसांना वाढण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. प्रोटीन्सचा चांगला आहार घ्या, जसं की उसळ झाली, मोड आलेली कडधान्य ज्याला आपण म्हणत आहोत ते झाले, चणे झाले, त्याचबरोबर कढीपत्ता आहे, ज्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणामध्ये कॅल्शियम्स आहे, पनीर आहे. ह्या गोष्टी जर का तुम्ही तुमच्या आहारामध्ये ठेवल्या तर तुमच्या केसांची वाढ तुम्हाला झालेली दिसेल, तुमचे केस खूप चांगले वाढलेले दिसतील आणि तुमच्या केसांना एक फोम येणार आहे आणि केस दाट दिसणार आहे. अशाच आणखीन टिप्ससाठी मला फॉलो करा. मी रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे, तुमच्या पण मुलांची स्किन बाहेर खेळून खूप काळवंडली आहे का, त्यासाठी घरगुती उपाय आणि लहान मुलांचे कोणते प्रोडक्ट बाजारामध्ये आहे. यावरचं सेशन अटेंड करायला व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तो नक्की जॉईन करा. आणि मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे आईसाठी स्पेशल शॉर्ट कोर्स. ह्या कोर्समध्ये महिलांना मुलांबद्दल सगळा दैनंदिन त्यांचं रुटीन कसं असायला हवं, त्यांचा अभ्यास कसा घ्यायचा, कोणत्या पद्धतीने अभ्यास घ्यायचा, मुलांकडे लक्ष कसं द्यायचं आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल माहिती दिली जाणार आहे. फी फक्त एकोणपन्नास रुपये. आणखीन माहितीसाठी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.